भावेशने आणि मी एकदा समुद्रावरती खेकडा चिकन बनवलेला, आज गंप्याक टेस्ट दाखवतो. काय भावेश? तर इकडे बघताय चिकनला मसाला लागलाय, खेकडे पण गंप्या त्याच्यात डुबवतोय, डुबव डुबव. तर चला आता फायनली डेंगो टाकला ना पहिलो गंप्यान, शाबास. तर इकडे बघताय रेसिपी रेडी झाली, चिकन खेकडा मसाला. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7 वाजलेत संध्याकाळचे आणि आपण आलोय व्हाळामध्ये. तर आपण काल ना खेकडे पकडायला गेलेलो समुद्रावरती आणि भल्ला मोठा खेकडा पकडलेला, व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही. तर तोच खेकडा घेऊन आलोय व्हाळात. आज खेकडा रेसिपी बनवूया मस्तपैकी, पण एकच खेकडा चौघांनी पुरणार नाही, दोन आहे, सॉरी दोन खेकडे ठेवलेले रेसिपी बनवायला, म्हणजे दोन्ही चांगले आहेत, मोठी साईज. तर त्यांचोच रस्सो बनवतो आज चिकनमध्ये टाकून, कारण दोन खेकडे चौघांनी पुरणार नाही एवढे भातासोबत, त्याच्यामुळे चिकन पण आणलाय, चिकनमध्ये टाकूया, चिकन खेकडा मसाला बनवून टाकूया 1 किलो खेकड्याचा. तर इकडे भावेश आहे, हा बघा हा खेकडा आहे, big size crab आहे, खतरनाक साईज आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. हो डेंगो आहे जाड जाड, होय दुसरो डेंगो आहे जाड जाड, हो बघा big size crab आहे. त्याचीच रेसिपी बनवूची आहे, म्हणजे ह्याका चिकनमध्ये टाकूया साफ करून, वजन तर आहे. गंप्या फोटो काढता संधूचो त्या झाडाक घेऊन, नेमको कसो काढता तो आमका पण माहित नाही. दाखव रे गंप्या काय काढलंस ता.
नाही मला दिवाळीचा आला या काय त्या तिकडे दिसलाच नाही.
दिवाळीचा फोटो काढला ना गंप्यान, जाऊ दे चला, हे चला गॅस पेटव आणि गंप्या भात ठेव ना लगेच. चला मित्रांनो सुरू करूया पटकन जेवण बनवू, खेकडे इकडे नंतर साफ करूया, आधी ना भात बनवूया. तर गॅसवरती म्हणून जरा लवकर होईल जेवण, तर बाकी सगळं लागत ना लागत, मग आधी भात लागतं आपल्याक. तर खेकड्याच्या निमित्ताने chicken party पण होईल, खेकडा चिकन पार्टी व्हाळात. तर चौघा आहोत, गंप्या आहे, संधू आहे, भावेश आहे आणि मी, आणि एक मेंबर येत आहे आमचो थोड्या वेळाने येत. हा गंप्या जास्त धुवू नको, मग भाताक चव नाही लागत, पचपचीत लागता. छोटा स्टोव आणलाय आज, चूलबिल काय पेटूचा विषय नाही, कारण पावसाळो हा, मध्ये मध्ये पाऊस पडता, लाकडा वली होत, पावसाळो हा, त्याच्यामुळे याच्यावरच बनवूया.
लाकडा नाही भेटणार इथे.
आणि काय आणलेलो पण नाही हो, पण मोकळा आहे आकाश. झाकण देऊ गंप्या, चला भात ठेवला आहे, बघूया आता भात होईल केव्हा तो. चला चिकन साफ करूया आणि खेकडा. भावेशने आणि मी एकदा समुद्रावरती खेकडा चिकन बनवलेला, आज गंप्याक टेस्ट दाखवतो. काय भावेश? एकनी दोघांनी टेस्ट दाखवतो खेकडा मसाला, खेकडा चिकन मसाला कसा होता आता. हातान कुठून टाक गंप्या,
नाही कुठे.
हा मोडून टाक हातात काटकन. हा आला एक डेंगा आला, नांगी आली, हा दुसरा, शाबास, हा परफेक्ट मोडला. डेंगे पण ह्या डेंग्यात पण मांस असतात छोटे छोटे भरपूर.
बघ, मांस पडूक लागला.
आजच्यात ठेवते का ढापून आणि परातीत टाक.
बघ, रे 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 रे.
इझी ओपन झाला. हो बघा मालच आहे.
बघ काय का काय
भरलेला काय दाखव गंप्या आधी मावसानात पोकळा की काय गंप्या.
काय नाही बा. काय काय
खेकडे क्लीन झालेत दोन्ही पण. तर आता चिकन साफ करूया चला. तर इकडे बघताय चिकन आहे, कलेजी वगैरे आज चिकनमध्ये टाकले. 1.5 किलो चिकन आहे, 4 जणच आहोत, 5 जण आहोत सॉरी. तर मसाला लावूया चिकन का. हे सगळे मसाले आहेत. संधू इकडे लसूण सोलतोय पटकन. हे वाटप आणलं इकडे, हे आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर वगैरे, पुदिना पण आहे त्याच्यात. चल दही आहे तिकडे टाक, चल पेस्ट सगळी नको टाकूस. किती आहे? भरपूर आहे ना, जास्त होईल. हा ते बघ दही, हे आलं लसूण पेस्ट, पुदिना कोथिंबीर मिक्स, हे दही आहे याच्यात. भावेश मिरची बघून घाबरलो, तळूची मिरची आणली. अरे मिरचीच नव्हती ना रे आमच्याकडे, लगेच भेटली नाही.
अरे हिम्मतल्या चुकून ह्याच्यात नाही हे लपवून
अरे नाही चुकून नाही आणली, आणली टाकायला चिकन मध्ये, मिरची सापडली नाही रे लगेच. बोला ही पण चालतात का काय.
घेता
घाबरलो भावेश मिरची बघू.
बस.
गॅस फक्त बंद करून टाक. ही मिरची पावडर आहे, ही मिरची पावडर आहे, मिरची पावडर, ही थोडीशी हळद, हा चिकन मसाला आहे,
चांगला वाटा खाली
हा गरम मसाला आहे. गंपे एकदम थांबून थांबून मसाला टाकता.
विचारून विचारून बस काय बस याला कधी म्हणता बस बस असा
मीठ आहे मीठ.
नाही तर सगळा वय खार बीर
चला ते एकत्र कर. चल जालिम टाकूया बनवून. एकदम सुसाट मध्ये चिकनला मसाला लागलाय, त्याच्यात गंप्या खेकडं बुडवत आहे पेंद बिंद. डेंग्याक तर बुडवू पण नको, त्याका मसाला लागणार नाही. बुडव टाक तसं सगळं आता.
तर बाहेर राहते इथं नंतर पाण्यावर हे होते.
हा बाहेर राहते मी. हा हा मिक्स कर. तर इकडे बघताय चिकनला मसाला लागलाय, खेकडे पण गंप्या त्याच्यात डुबवतोय, डुबव डुबव. आता कांदे कापू घेऊया रे. संधून काहीतरी केला नाही इकडे काम तोपर्यंत. लसूण सोलला ना मस्तपैकी. आता कांदे आणि टोमॅटो कापूया फक्त आणि लगेच चिकन बनवून सुरुवात करूया. एक मेंबर आमचा आलो हा.
दाखव.
चला गंप्यान डुबवला ना, चला ए कांदा कापूक सुरुवात करूया चला आता लगेच. तर इकडे गंप्या कांदे कापतोय आणि आज सगळा कॉन्ट्रॅक्ट गंप्याकडे दिलेला आहे. मी कापतो कांदे, पण गंप्या म्हणता मीच कापते, दाखवतोय. बारीक काप गंप्या. अजून एक मेंबर मोहनदादा आलेला आहे, म्हणजे पाचवा मेंबर आमचा. मगाशी म्हणत होते ना मी पाचवा मेंबर मोहनदादा आलेला आहे. आज लवकर जेवण होत गंप्या शेप ना, टेन्शनच घ्यायचा नाही.
मस्त मजा वाटते अगदी.
तर भात आपला रेडी झालाय तो बघा तिकडे. फक्त आता गंप्या चिकन खेकडा बनवीत ना ताच बघूचा आहे.
एवढं कांदो कापला ना गंप्यान तेवढं बस होईत. टोमॅटो कापताय.
लक्ष होतं. कोळंबी.
अरे तू
इकडे तयारी केला ना गंप्यान, बघा सगळी. संधू ते का देता इकडे तिकडे, संधू असिस्टंट आहे गंप्याचो आज.
बटाटो पण हवा डब्यासकट.
चला आता तेल बिल टाकूया आणि फोडणीला टाकता चिकन. आज लवकर होईल जेवण, काय 10-15 मिनिटं लागतील फोडणीला टाकल्यावर. चल दे टाकून. हे टाकले तेल, नको दे टाकून बदला.
दही नको ना रे कोणा.
हे टाकले तेल. खडा मसाला विसरलो गंप्या आपण.
चालतात काय एकदा
हा बघा, हा चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर कापायची आणि चिकन मागाचं. तेल तापलंय तर ही टाकली लसूण गंप्याने आणि ही टाकली मिरची. तर खडा मसाला विसरून आलो आपण. तर खडा मसाल्याचा काय, तर गरम मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, त्याच्यामुळे एवढा काही विषय नाही त्याचा. तर आज रेसिपी गंप्याच्याच हातात दिली आहे हो, गंप्या बनवीत आज जालिमच. खेकडा चिकन मसाला पुन्हा एकदा गंप्या, पण व्हाळात. आम्ही भावेशाने समुद्रावर बनवलेलो होतो, आज व्हाळात खेकडा चिकन मसाला.
फिशिंग बरोबर पाचोळीवर घाल.
तर हा कांदा चिरलेला, तर वाटप आज कमी आहे त्याच्यामुळे कांदा जास्त चिरला आहे. तर कांदा टोमॅटोतलं चिकन पण भारी होतं.
मस्त भाया.
हा इथे फाड नाही जरा, इथे धरायला बनव, नाहीतर
ह्या इकडे दाखव, मगरी दाखव.
पाण्यात टाकून कोथिंबीर जाळ नका.
हे बघ.
काय
कांदो टाकले त्यामुळे त्याला पण कमी पडला कांद्या.
नाही सुटेल ता कांदा आता आवळला ना की त्याला बाहेर सुटेल.
मीठ टाकू का होता जरासा.
टाकून दे.
काय
हे मीठ टाकलोय थोडंसं.
अति तेल नको रे, पॅरालाइज होता.
कांदा फ्राय झालाय थोडासा, तर टोमॅटो टाकूया. टोमॅटो जास्त नाही आणले, दोनच.
एका कमी वाटत.
आता जरा मेल्ट होते टोमॅटो वगैरे, मग टाकूया मसाले. मिरची पावडर
बस.
टाक, बस.
लय टाकले ते. म्हणून मी काय वासच येता बघ त्याचा जाली.
हा गरम मसाला,
आर्थिक गावचा का
गरम मसाला, हा चिकन मसाला थोडासा, म्हणजे मगाचे मसाले टाकायचे. बस, ही हळद थोडीशी, बस.
तरी फणस कमी आहे.
केड्या चल वाटप टाक ना, आधी फिरवणे, वाटप टाक नंतर, आधी फिरव. चला मसाले टाकलेत. फक्त कसं माहिती आहे, हे धरायला लागतं, आपला स्टोव छोटा आहे ना त्याच्यामुळे धरायला लागतं. आणि आज जरा पाणी जास्त टाकू लागत वाटतं गंप्या, डेंग बुडो कव, डेंग बुडो कव आणि शिजो कव, तशी सुटेल नंतर ते आत बुडतील का.
डेंग शिजव गवळ.
तर वाटप टाक, तर आत्ता टाकूया वाटप. वाटण आणि बघा घरूनच आणलेलं आहे बनवून. ह्याच्यामध्ये सुकं खोबरं असतं, कांदा असतो, लसूण असते, आलं असतं. रस्सो बनवून टाक लगेच जालिम. तर चला आता फायनली डेंगो टाकला ना पहिलो गंप्यान, शाबास.
वीज दे सगळं.
कुर्लेक बसवता आधी. चला तर चिकन टाकूया. डेंगे बिंगे शोधूक लागते मित्रांनो नंतर माका वाटतं चिकनमध्ये. आज कलेजी वगैरे भाजली नाही, डायरेक्ट त्याच्यातच टाकून दिले आहे, कारण छोटा गॅस आणला ना मग भाजायचे वांदे होतात. ढवळूक जरा वेगळाच वाटत असत ना गंप्या, डेंगत आडतीड येत असती.
येत नाही.
हां, अशी रेसिपी बनवून बघा एकदा, म्हणजे दोन्ही गोष्टीची मजा घ्यायला होते, चिकन पण आणि खेकडा पण. शाबास. आता गंप्या जरा पाणी टाक त्याच्यात, रस्सो बनवून टाक. चल हे टाकलं पाणी,
मी सांगितलेलंच नाही ना रे.
आता शिजू देत. आता गॅस थोडासा फास्ट करूया आणि ठेवून देऊया झाकण मारून. गंप्या राय शिजत ठेवता तो पण शिजत बरोबर, झाकण मार बघतो तू. गंप्या डेंग बुडवता आतमध्ये आहे. हो बघा अर्धो चंद्रा प्रॉपर, हो बघा अर्ध्यापेक्षा जरा जास्त आहे. पौर्णिमा जवळ आली. हो माड आहे, माड दिसत नाही आपण. तो गंप्या तिकडे गेलो कोथिंबीर टाकूक चिरलेली चिकनमध्ये, आणि भावेश म्हणता वास जालिमच येत आहे, सुगंध येत आहे नुसतो खेकड्याचो ना, चिकनचो कमी सुगंध खेकड्याचो जास्त येत आहे.
त्याच्या मायला.
टाकला ना कोथिंबीर टाकला ना गंप्या, शाबास.
आता टेस्ट कशा सांगता येत नाही.
टेस्ट नंतर सांगतो कशी आहे ती, आधी गंप्या बनवू देत.
हे ना वासानच मरूक झाला अर्धा.
नीट बघू का आता म्हणून रात्री येता काय गणपती बिनपती
हा बघ ना, चेक कर. गंप्याने इकडे कांदा वगैरे पण कापून ठेवलाय, लिंबू बिंबू. तर इकडे बघताय रेसिपी रेडी झाली, चिकन खेकडा मसाला.
का माझा ताट घेऊन ठेवतो. तांदूळ बिंदूळ खाऊ आपण काय भाव्या तांदूळ बिंदूळ
खतरनाक रेसिपी आहे, कलर तर खतरनाकच दिसतात. टेस्ट बघूया खतरनाक आहे काय. तर आमची काय कमी मंडळी आहे आज, त्याच्यामुळे इकडे बसायला जागा तर आहेच चांगली. कांदो बिंदो काय कापूनच ठेवलेलो होतो अगोदर.
तांदूळ दादा जातो
दाखवतोय, मोबाईल बंद करून टाक.
जागा बरोबर नाही राहता ही झाली.
अरे
काय खाता म्हणून
जेवणच एवढं
दादा मुंबईकरांचं जेवण
काय, हा घेताय मी, टेन्शन घेऊ नकोस.
काय घेऊ हातात ठेवलात ना.
ए भावेश, फोडून बघूया भरीवात काय, पण जास्त भरीव नव्हता असत. गंप्या शोधून शोधून कुर्ले काढतात त्याच्यातले,
डेंगे राहू दे.
डेंगे त्याच्यात येते, राहू देते. परफेक्ट हा चिकन, रसो बिसो परफेक्ट झालो हा, मस्त.
हेच
ए सुरुवात करा रे, बघा कशी टेस्ट बनवला ना गंप्यान.
फेकून मारा दादा.
भावेश काय आहे विषय?
अच्छा आहे
मीठ बीट बरोबर आहे?
ना, माका नाही जमलं. काय विचारू नको.
कसं आहे? परफेक्ट आहे. शेपच कसलो आणलेलो आम्ही,
पण कुठल्यासारखा लागता.
होय ना? म्हणजे चिकन म्हणता कुर्ल्यासारखा लागताय. सगळं रसोच होतो माका वाटता मित्रांनो ना, होय ना?
अरे वजनच नाही. हा बघ खातानाच बघ तू, म्हणजे या खापार आणलंच की काय?
घेवा मोठं घेवा
पोकळ खेकडा आहे तो मित्रांनो, भरलेला नव्हता.
काय नाही रे,
फोडून बघ जरा.
काय वा
ह्या काय दम नाही रे.
होय पोकळा.
ह्या बघ,
हा बघा डेंगो केवढो नाही, मांस केवढा.
ह्या बघ गंप्या,
हा बघ मांस पोकळ होता, पोकळ होता, भरलेला खेकडा नाही,
कायच नाही भाई का
तेव्हा आता भरला नाही रे.
भरलेला खेकडा नाही. त्या 1.5 किलो झाला असता भरलेला असता तर.
कसला झाला तेव्हा सारखा झाला.
लपडा झाला.
डेंगो घेतल्यावर असा होता.
एका पाळू खावा होता 10 दिवस आणि बांगडा खाऊ घालू खाऊ होतं भावेश, भरला असता.
दम नाही रे. ह्या काय एवढाच मांस निघाला.
दादा बस
चला मित्रांनो या जेवायला या. तर बसलोय आम्ही इकडे जेवायला.
तो डेंगो बघू पण नको जमतोय.
एक डेंगो घे
चला मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, स्पॉट आपला क्लीन केलाय एकदम.
जरा परत संधू परत
तो तिकडे भात आहे, घेताय घेताय घेताय. तर इकडे मोहनदा होता, मजा आली.
मजा आली, मजा मस्त
बाहेर जेवायला मस्त वाटतं जरा, एकदम भारीच वाटतं.
नंबर वन.
तर चला आता चाललोय आम्ही घरी. हे बघा सगळं सामान घेऊन.
तर मित्रांनो, घरी आलोय जेवून एकदम मस्तपैकी. तर चिकन एक नंबर झालेलं, पण खेकड्यानं धोको दिला. खेकडा जरा पोकळच होता, पण खेकडा टाकला ना चिकनमध्ये तर चिकनला ना खेकड्याची टेस्ट येते आणि चिकन मस्त होतं, एकदम छान होतं. दुसरा छोटावाला खेकडा होता ना तो चांगला होता भरीव. मोठा खेकडा थोडासा पोकळ होता, ते का ना खाऊक भेटला नव्हता माका वाटतं, खाऊच्या अगोदरच गंप्यान उचललं काय माहीत नाही, पण मजा आली ते. तर जाऊ देत, परत कधीतरी जाऊ खेकडे पकडायला आणि रसू बनवू. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.